हां, आलात ना की मला रिंग द्या, आलात ना की मला रिंग द्या, मग आपण लगेच ते लाईटचं फिटिंग वगैरे करून देतो तुम्हाला, काय अडचण नाही. काल उंबर लावले होते, त्याला फक्त एक जनावर त्याच्याजवळ जाऊ नये म्हणून फक्त एक तात्पुरतं ट्री गार्ड केलेलं आहे, त्याला नंतर मजबूत करू आम्ही, की जनावर त्याच्या फक्त जवळ जाऊ नये अशा हिशोबाने त्याला आम्ही केलेलं आहे. त्याच्यानंतर आज रणदिवे साहेब आले होते, त्यांनी ही चारी खोल केलेली आहे. थोडंसं पाणी इथनं वाहून जात होतं, त्या ठिकाणी त्यांनी चारी खोल केली. याला नंतर अजून खोल करायचं काम आपण नंतर बघू. आता सध्या तात्पुरतं काम झालेलं आहे आपलं. पाणी साठून त्याच्यात माडी मुरेल. दुसरी गोष्ट, हे छोटा उंबर होता, त्याला थोडंसं जरा जास्त मजबूत करण्याचा प्रयत्न केला आहे, पण आता काही गोष्टींची अडचण आहे. लाकडं पण थोडीशी कमी पडली आपल्याला, तरी आपण जॉईंट मारत हा तात्पुरतं याला संरक्षण दिलेलं आहे की कोणतं जनावर याच्याजवळ जाऊन त्याची पानं खायला हे करू नये. जेव्हा ते फुटेल त्यावेळेस त्याला अजून जरा व्यवस्थित केलं पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही आजचा दिवस मार्गी लावला आहे. माऊलींचा स्वागत आहे. आज तिघं जण होतो, रणदिवे साहेब, तावरे साहेब आणि मी.